पुण्यातील kondhawa बलात्कार प्रकरणासंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे. या प्रकरणी सध्या 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. पोलिसांकडून आरोपी कोण याचा तपास सध्या सुरू असल्याची माहिती मिळते. पुण्यामध्ये कुरिअर बॉय बनून तरुणीवर बलात्कार झालेला होता, त्याच संदर्भातली आपण ही महत्त्वाची अपडेट बघतोय. 3 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या तिघांचीही कसून चौकशी police सध्या करतायत आणि पोलिसांकडून नेमका आरोपी कोण आहे याचा तपास सध्या सुरू असल्याची माहिती. पुण्यामध्ये कुरिअर बॉय बनून हा जो तरुण आलेला होता आणि तरुणीवर 22 वर्षीय तरुणीवर त्यानं बलात्कार केलेला होता आणि त्यानंतर पोलिसांनी सध्या तिघांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, महत्त्वाची अपडेट सध्या म्हणावी लागेल. 3 संशयितांना सध्या ताब्यात घेतल्याची माहिती, कशा प्रकारे चौकशी सुरू आहे पोलिसांकडून?
Kondhawa police स्टेशनच्या हद्दीत जो बलात्काराचा काल संध्याकाळी प्रकार घडलेला होता, डिलिव्हरी बॉय म्हणून जो नराधम आला आणि ज्यानं अत्याचार केला, या प्रकरणात जे सीसीटीव्ही तपासण्यात आलेले होते त्यात या घटनेच्या आजूबाजूच्या सीसीटीव्ही मधून जे 3 संशयित आरोपी आहेत त्यांना सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या 3 संशयित आरोपींपैकी कोण नेमका आरोपी आहे याचं व्हेरिफिकेशन जे आहे ते पीडिता करू शकते आणि ते काम सध्या पोलिसांकडून सुरू असल्याची माहिती मिळते.
नक्कीच नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतोय. पोलिसांकडून सध्या तिघ संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे आणि यामधला नेमका आरोपी कोण आहे याचा तपास सध्या सुरू आहे. पुण्यामधला हा धक्कादायक प्रकार, कुरिअर बॉय म्हणून तरुणीवर हा बलात्कार केला गेलेला होता.